मित्रांनो, जर का तुम्ही क्रिकेटचे एक मोठे चाहते असाल आणि त्यात IPLचे एक मोठे फॅन असाल तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेली आहे.
कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही IPLच्या मॅचेस लाईव्ह फ्रीमध्ये आणि 4K क्वालिटीमध्ये कोणताही रिचार्ज न करता तुमच्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे पाहू शकता. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. त्यासाठी सर्वात प्रथम तर तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये तुमच्या फेवरेट टीमचे नाव टाकायचे आहे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक येऊन जाईल. ती लिंक आल्यानंतर त्या लिंकवर तुम्हाला टॅप करायचे आहे आणि टेलिग्रामवर जाऊन ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काहीही करायचे नाही. या ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही फ्रीमध्ये 4K क्वालिटीमध्ये कोणताही न रिचार्ज करता तुम्ही IPLच्या मॅचेस लाईव्ह बघू शकता तुमच्या मोबाईलवर कुठेही कधीही. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन ट्रिक्ससाठी आणि नवनवीन व्हिडिओजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.